आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे 400हून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
modi सरकार हे शेतकरी विरोधी, शिंदखेडा येथे 15 सप्टेंबरला झालेल्या शेतकरी मेळाव्यात sharad_pawar यांची टीका. क्वालिटेलचे क्विक कॉमर्स ॲप धुळेकरांच्या सेवेत दाखल, फाउंडर मुकेश कुमार, डायरेक्टर रशिदा खिलवाला यांची पत्रपरिषदेत माहिती. लाटीपाड्याचे आरक्षित पाणी dhule तालुक्याला मिळणार, आमदार कुणाल पाटीलांसोबत तापी पाटबंधारे विकास महामंडळाच्या बैठकीत निर्णय. शिंदखेडा येथील SSUPS कॉलेजच्या प्रांगणात रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचा शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला.
तसेच शिंदखेडा येथील बालभजनी मंडळांना भजन साहित्य वाटप करण्यात आलं. या शेतकरी मेळाव्याला शिंदखेडा मतदारसंघातून हजारोंच्या संख्येने शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी मेळाव्याचं प्रास्ताविक केलं. पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, महाराष्ट्र विधानसभेचे माजी सभापती अरुण गुजराती, नुकतेच भाजपाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीत आलेले माजी जिल्हा परिषद सदस्य कामराज निकम, ज्येष्ठ नेते उमेश पाटील, NC Patil, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. अरुण गुजराती, संदीप बेडसे, कामराज निकम यांनी मनोगत व्यक्त केलं. संदीप बेडसे यांनी सांगितलं की राष्ट्रवादी पक्षातर्फे शिंदखेडा मतदारसंघात कोणालाही तिकीट मिळो, मी पक्षाचा निष्ठावंत सैनिक म्हणून काम करेल. तर कामराज निकम यांनी सांगितलं की तिकीट कोणालाही मिळो, परंतु सर्वांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढून 20 वर्षांपासून सत्ता भोगत असलेले आमदार जयकुमार रावल यांचा पराभव करायचा आहे. तर दोंडाईचा येथील माजी नगराध्यक्ष जुई देशमुख यांनी डॉक्टर हेमंत देशमुख यांचं पत्र वाचून दाखविलं. कार्यक्रमात पुढे राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांनी मनोगत व्यक्त केलं. पवार म्हणाले की आजच्या राज्यकर्त्यांना शेतीची आस्था नाही, त्यांच्याकडून शेतीसंदर्भात धोरणे राबविली जात नाहीत. कांद्यासंदर्भातील उदाहरण समोर आहे. modi सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी आणली, कांद्याला भाव मिळाला नाही. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कष्टाने कांद्याचं पीक घेतलं, त्यानंतर निर्यात बंदी करण्यात आली. गहू तांदूळावर बंदी घातली, जे जे तुम्ही पिकवता त्यावर निर्यात बंदी केली. modi सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. 10 वर्ष म्हणून मी शेतीचं जे काम केलं त्यामुळे जगात सर्वाधिक तांदूळ पिकवणाऱ्या देशात भारत पहिल्या क्रमांकावर पोहोचला. गेल्या 20 वर्षात काहीच विकास झाला नाही. हे सरकार बहिणींना 1500 रुपये देणार आहे, पण बहिणींची अब्रू वाचविण्याची गरज आहे. बहिणींचा सन्मान राखला जावा, त्याकडे सरकारचं लक्ष नाही, असा जोरदार टोला ladki_bahin_yojana वरून महायुती सरकारला sharad_pawar यांनी हाणला.
अब्रू वाचवणं, त्यांना संरक्षण देणं, त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे. पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही. लोकांची फसवणूक हे करण्याचा उद्देश काम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून या रस्त्याने त्यांचा विकास जे कुणी देतात त्याच्याबद्दलची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरवा. मला आनंद आहे की या ठिकाणी आल्याच्यानंतर संदीप बेडसे आणि त्यांच्या सहकार्याने मंत्रिमंडळाचा सन्मान केला. महाराष्ट्र हा मंत्रिमंडळाचा आदर्श केलेला आहे. अनेक ठिकाणी आम्ही बघतो, मंजुरीची वारकरी मंडळी पुन्हा स्वतःचा विचार न करता गळ्यात समजून पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी, चंद्रभागेच्या स्नान करण्याच्यासाठी पंढरीला जातो. त्याची काही अपेक्षा नाही. तेव्हा पंढरीला जाणं, पांडुरंगाचं दर्शन घेणं, नामदेव स्वामीला हात लावणं, त्याच्यामध्ये त्याला समाधान मिळतं. आणि हे समाधान मिळावं, वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची मोठी शक्ती आहे. आणि त्या वारकरी संप्रदाय की जो गावामध्ये या विचारातून, संत वाणीतून लोकांच्यामध्ये एक वाक्यता निर्माण करतो, लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावाची भावना वाढी लावतो आणि ते ऐतिहासिक काम हा आमचा वारकरी मंडळी करत असतो. मला आठवतं की पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठं धरण आहे, त्या धरणाचं नाव आहे उजनी. आणि त्या उजनीवर एक मोठं
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. क्वालिटेलचे क्विक कॉमर्स ॲप धुळेकरांच्या सेवेत 15 सप्टेंबरपासून सुरू झाले आहे. महाराष्ट्रातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या सुपर मार्केट साखळ्यांपैकी एक क्वालिटेल आपल्या नवीन क्विक कॉमर्स ॲप dhule शहरात सादर केलं. हे ॲप धुळ्यात प्रथमच उपलब्ध होणार असून ग्राहकांना त्यांच्या रोजच्या खरेदीसाठी सोपे आणि आधुनिक पर्याय मिळवून देणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत founder Mukesh Kumar, director Rashida Khilwala, director Kiran Jain, city partner Sanjay Ahuja, franchise partner Robin Bhagat यांनी दिली. यामध्ये ॲपच्या सोप्या इंटरफेसमुळे ग्राहक त्यांच्या ऑर्डर्स पटकन आणि सहजपणे नोंदवू शकतात. ॲपवर केवळ वापरकर्त्यांसाठी उपलब्ध असलेल्या खास सवलती आणि ऑफर्सचा फायदा घेता येईल. ऑर्डर ट्रॅकिंग: ऑर्डर नोंदल्यानंतर ग्राहक त्यांचे ऑर्डर रिअल टाईममध्ये ट्रॅक करू शकतात. त्यामुळे त्यांची वस्तू कधी येईल याची अचूक माहिती मिळेल. नियमित ग्राहकांसाठी या ॲपमध्ये खास मेंबरशिप रिवॉर्ड्स आणि लाभ उपलब्ध आहेत, ज्यामुळे खरेदी अनुभवात अधिक मूल्य मिळते. कोणत्याही शंका किंवा समस्यांसाठी ग्राहकांना मदत करणारी समर्पित टीम 24 तास उपलब्ध असते. स्थानिक दुकानदार आणि व्यवसायांना प्रगत रिटेल व्यवस्थापन साथ उपलब्ध करून देते. त्यामुळे त्यांना त्यांच्या विक्रीची अधिक चांगली हाताळणी, कामगिरीचे ट्रॅकिंग आणि ऑपरेशन्स सुधारण्यास मदत होते. ग्राहकांच्या डेटाच्या सुरक्षिततेसाठी हे ॲप क्लाउड आधारित तंत्रज्ञानाचा वापर करते आणि विक्रेत्यांसाठी विक्रीत वाढ करण्यास मदत करते. धुळ्यात पहिले क्विक कॉमर्स ॲप म्हणून क्वालिटेल हे शहराला एक नवा खरेदी अनुभव देण्यासाठी सज्ज आहे. धुळ्यातील नागरिकांना अनेक उत्पादने आंतरराष्ट्रीय ब्रँड्ससह ग्राहकांसाठी अनुकूल किमतीत मिळणार आहेत. dhule शहरातील साक्री रोडवरील सिद्धेश्वर सुपर शॉप या ठिकाणी खरेदीचा अनुभव घेता येणार आहे. क्वालिटेल हे महाराष्ट्रातील वेगाने वाढणारी सुपर मार्केट साखळी आहे, जी 300पेक्षा अधिक ब्रँड्सशी थेट जोडलेली आहे आणि आता त्याच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरून ग्राहकांना उच्च गुणवत्तेची उत्पादने प्रदान करते. अधिक माहितीसाठी www.qualitel.com वर भेट द्या किंवा 9112249013 या क्रमांकावर संपर्क करा, अशी माहिती यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आली.
कर रहा है तो उनके पास नॉर्मली ऑनलाइन में बहुत सारे ऑप्शंस होते हैं, लेकिन एक ऐसा ऑप्शन जो ऑनलाइन एंड ऑफलाइन दोनों हो, जिससे उनको ज़्यादा फास्ट ग्रोथ मिल सके, वैसा क्वालिटेल एक मात्र ऑप्शन है. दूसरा, रिटेलर्स के लिए अभी सीधी बात है, सुपरमार्केट्स अपने आप को मैनेज करना बहुत अच्छे से जानते हैं, ज़्यादातर दो जनरेशन से ये काम करते हैं, लेकिन हेडेक्स बहुत होते हैं. और हम इतने सुपरमार्केट्स के साथ अब काम कर चुके हैं कि ये जो हमने ऐप बनाया है, ये इस प्रकार से बनाया है कि ये जो उनका हेडेक है ना, उसको 80% तक कम कर देता है, ताकि वो भी थोड़ा वेकेशन ज़्यादा ले सके और थोड़ा काम ज़्यादा आसानी से कर सके. तीसरा है हमारा क्विक कॉमर्स ऐप, जो हम dhule से प्रायोरिटी लॉन्च कर रहे हैं. ये जो ऐप है, ये बस हर क्विक कॉमर्स ऐप जैसा है जो कंज्यूमर्स को प्रोडक्ट उनके घर तक लेके आ सकता है, लेकिन इसमें एक और बेनिफिट्स भी है, जिससे वो चाहे तो टेक अवे ले सकते हैं, चाहे तो दुकान में जाके सेल्फ चेकआउट कर सकते हैं, जिससे उनका जो शॉपिंग एक्सपीरियंस है वो बेटर हो. प्लस उनको काफ़ी डिस्काउंट्स मिलेंगे, बेनिफिट्स मिलेंगे, नए ब्रांड्स मिलेंगे जो ज़्यादातर ऑनलाइन मिलते हैं, लेकिन उनको उनके घर के पास वाली दुकान से नहीं मिलते. और चौथा पहलू जो काफ़ी इंपॉर्टेंट है, वो है हमारे इन्वेस्टर्स और पार्टनर्स.
तो टर्म्स एंड कंडीशन क्या क्या है?
सबसे पहले जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मैं थोड़ा सा क्वालिटेल के बारे में और बताना चाहता हूँ. वैसे मैडम ने टेक्निकली सब बता दिया है कि ऐप क्या बेनिफिट, वेब बेनिफिट क्या है, उसके टेक्निकल बेनिफिट क्या है, दुकानदार को क्या क्या सर्विस मिलने वाली है. लेकिन क्वालिटेल का मेन विजन ये था india में लाने का कि पिछले 15 साल में काफ़ी ऑनलाइन कंपनी आई है और बड़ी बड़ी कंपनियाँ जैसे कि डीमार्ट है, रिलायंस है और नेचर बास्केट है, बहुत सारी कंपनियाँ जिनकी वजह से जनरल ट्रेड का जो छोटी दुकान है या जो 1500-2000 फुट की दुकान है, उनका बिजनेस लगभग 50% कम हो गया. पहले लोग थैला लेके आते थे, अभी थैले लेके आते हैं. तो हमने सोचा कि ऐसा क्या किया जाए कि ऑनलाइन और बड़ी कंपनी के सामने इन छोटी दुकानों को, एवरेज दुकानों का भी बिजनेस मिलना शुरू हो जाए.
तो हमने ये गैप निकाला कि बड़ी कंपनी क्या करती है, उसका परचेस बल्क में होता है, जो बड़ा नाम होता है तो उसको सस्ता ज़्यादा मिलता है, वहाँ पे क्राउड भी ज़्यादा होता है। तो हमने सोचा है कि एक सिटी के अंदर कम से कम 100 से 200 दुकान से हम जुड़े या 25-50 दुकान से जुड़े, उनको पहले हमारी कंपनी की फंड्स इन्वेस्टमेंट करके दुकान पे डिस्काउंट रख के देखे कि वहाँ पे कितना क्राउड आता है, और क्राउड आने के बाद में डिसाइड करते हैं कि भाई उसको उस दुकान को माल सप्लाई करना चाहिए या नहीं करना चाहिए। मेन चीज़ क्या होता है कि जब सारी ब्रांड आपकी दुकान में है और डिस्काउंट नहीं है तो भी आपका धंधा चलेगा, इसकी गारंटी नहीं कि डीमार्ट सस्ता देता है। तो हमने क्या सोचा कि 100 दुकानों को 200 दुकानों को जोड़ के एक डिस्ट्रिक्ट लेवल पे जोड़ के एक आध किलोमीटर का डिस्टेंस रख के हमारी कंपनी की तरफ से डिस्काउंट रख के वहाँ पे बिजनेस बढ़ाने का। बिजनेस बढ़ाने के लिए दुकानदार को हमसे जुड़ने के लिए खाली उसके पास दुकान होनी चाहिए फिलहाल। दुकान में कम से कम 50 टाइप की ब्रांड होनी चाहिए एवरेज, और उसके पास लगभग 10 से 12 लाख रुपए का इन्वेंट्री होना चाहिए अगर दुकान बड़ी है तो, ठीक है। तो हमारी कंपनी वहाँ पे हर महीने 25 से 50 हज़ार का खर्चा करके वहाँ पे क्राउड बढ़ा सकती है।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. लाटीपाडा धरणातून dhule तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेती सिंचनासाठी पाणी आरक्षित आहे. सय्यदनगर बंधाऱ्यावरून शेतीसाठी हे पाणी दिलं जातं. मात्र लाटीपाड्यावरील पाणी हक्क अपूर्ण क्षमतेने भरणाऱ्या अक्कलपाडा धरणाकडे वर्ग करण्यासाठी पाटबंधारे विभागाची कार्यवाही सुरू आहे. ह्या अन्यायकारक कार्यवाही स्थगिती देऊन सय्यदनगर बंधाऱ्यावरील शेतीला रब्बी हंगामासाठी 298 MCFT पाणी लाटीपाडा धरणातून देण्याचं तापी विकास महामंडळ आणि लाभ क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या बैठकीत मान्य करण्यात आलं. ही माहिती आमदार कुणाल पाटील यांनी दिली. त्यामुळे dhule तालुक्यातील एकूण 9600 एकर शेतीला सिंचनाचा लाभ होणार आहे. दरम्यान अक्कलपाडा प्रकल्प 100% भरण्यासाठी वाढीव भूसंपादनाचा प्रस्ताव पाठविण्यासाठी तातडीनं कार्यवाही करण्यात येणार असल्याचं आमदार पाटील यांनी सांगितलं. dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत अक्कलपाडा संघर्ष समिती आणि तापी विकास महामंडळ आणि लाभक्षेत्र विकास प्राधिकरण विभागाची जळगाव कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. अक्कलपाडा निम्न पांझरा मध्यम प्रकल्प आणि लाटीपाडा मध्यम प्रकल्पाच्या पाणी वाटपासंदर्भात अक्कलपाडा उजवा आणि डावा कालवा शेती पाणी हक्क संघर्ष समितीने उपस्थित केलेल्या तक्रारींबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी dhule तालुक्याच्या शेतीसाठी आरक्षित असलेलं लाटीपाड्याचं पाणी मिळावं, अक्कलपाडा धरण 100% भरण्यासाठी वाढीव भूसंपादनाचा प्रस्ताव शासनास पाठवून पाठपुरावा करण्यात यावा, यासह विविध विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. बैठकीला तापी खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक JD Borkar, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता व प्रशासक SD Dalvi हे उपस्थित होते. बैठकीत चर्चा करताना लाटीपाडा प्रकल्पातून देण्यात येणारं dhule तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी का बंद केलं आणि ते पाणी केव्हा सुरू करणार आहात, असा थेट प्रश्न आमदार कुणाल पाटील यांनी अधिकाऱ्यांना विचारला. लाटीपाड्याचं पाणी बंद केल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. लाटीपाडा प्रकल्पाच्या मंजूर प्रकल्प अहवालानुसार dhule तालुक्याचं सिंचनासाठी पाणी आरक्षित आहे.
एकूण 9600 एकर क्षेत्राचं आजही कायदेशीर शेती सिंचनाचा हक्क कायम आहे. परंतु dhule तालुक्यातील शेतीचा लाटीपाड्यावरील पाणी हक्क अपूर्ण क्षमतेने भरणाऱ्या अक्कलपाडा धरणात वर्ग करण्याची अन्यायकारक कारवाई पाटबंधारे विभाग करीत आहे. त्यामुळे सदरचा पाणी हक्क अक्कलपाडा धरणाकडे वर्ग न करता लाटीपाडा धरणातूनच आरक्षित पाणी देण्यात यावं. दरम्यान dhule तालुक्यातील भदाणे ते चौगावपर्यंत लाटीपाडा धरणाचं पाणी सय्यदनगर बंधाऱ्यातून देणं बंधनकारक असल्याचा अहवाल शासनास कळवावा आणि शेतकऱ्यांचा हक्काचं पाणी सिंचनासाठी देण्याच्या सूचना आमदार कुणाल पाटील यांनी या बैठकीत केल्या. त्यानुसार लाटीपाड्याचं आरक्षित असलेलं 298 MCFT पाणी शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळणार आहे. या बैठकीला तापी खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक JD Borkar, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता व प्रशासक SD Dalvi तसेच SD Khandekar अधीक्षक अभियंता dhule पाटबंधारे प्रकल्प मंडळ, PG Patil कार्यकारी अभियंता dhule मध्यम प्रकल्प विभाग, नागेश वट्टे कार्यकारी अभियंता, अक्कलपाडा संघर्ष समितीचे doctor Laxmikant Bodrener, Dilip Birari, RK Wagh, Pradeep Desale Deur, Manoj Patil Lohagad, Jagdish Nerkar Lonkhedi, Samadhan Patil Bamburle हे उपस्थित होते.
आता हा 298चा जो त्यांनी आरक्षण आपलं केलेलं आहे याच्यावरती लाटपाड्यावरती, हे 1982चं आहे, बरोबर आहे.
हां हां.
त्याचे पेपर आपण त्यांच्याकडून घेऊन घेऊ. जर 1982मध्ये जर हा निर्णय झाला असेल तर त्याच्यामध्ये आज चर्चा करून उपयोग नाही किंवा ते त्याला ते उत्तर देऊ शकणार नाही, बरोबर आहे. पण ते 298 तरी आपल्याला मिळतं आहे की नाही,
14पर्यंत मिळत होतं, त्याच्यानंतर नाही मिळालं.
बरोबर ना? आपला जो क्लेम आहे आज ऑन पेपर 298 MCFTचा आहे. आपण पहिले 298 करता वाढवून द्या, 298 तर पदार्थ वाढवून घेऊ.
ठीक ठीक.
माझं काय नाही जगदीश दादा, आपण एक एक मुद्दा वाईज जाऊ ना. माझं काय म्हणणं आहे, पहिले आपला 1982च्या आरक्षणाप्रमाणे 298 MCFT आपला हक्काचं पाणी येतं, तेवढं लाटीपाड्यामधलं 298 MCFT चौगावपासून तर
लाटीपाडाचा ना.
भदाणे.
बदाण्यापर्यंत आपल्याला ते मिळालंच पाहिजे. नंतर आपण अक्कलपाड्याचं बघू, पहिले आपलं ते तर आपण पक्क करून घेऊ.
नाही, हे बघा.
हां
खरीप 554 आणि नंतर 475.
नाही नाही, आता हा सुरुवातीचा.
हा, सुरुवातीला.
हा, आता हा कधीचा आपला?
हां,
नाही, हा का?
माझं काय नाही जगदीश दादा, आपण एक एक मुद्दा वाईज जाऊ ना. माझं काय म्हणणं आहे, पहिले आपला 1982च्या आरक्षणाप्रमाणे 298 MCFT आपला हक्काचं पाणी येतं, तेवढं लाटीपाड्यामधलं 298 MCFT चौगावपासून तर
लाटीपाडाचा ना.
भदाणे.
बदाण्यापर्यंत आपल्याला ते मिळालंच पाहिजे. नंतर आपण अक्कलपाड्याचं बघू, पहिले आपलं ते तर आपण पक्क करून घेऊ.
नाही, हे बघा.
हां
खरीप 554 आणि नंतर 475.
नाही नाही, आता हा सुरुवातीचा.
हा, सुरुवातीला.
हा, आता हा कधीचा?
हां,
64 नाही, हा का?
त्यामुळे आपण आज रब्बीमध्ये 298 मिळेल याची पहिल्यांदा शाश्वती करू. त्याच्याकरता काय करावं लागेल साहेब सांगा, कारण की आज आम्हाला रब्बीमध्ये पण तुम्ही पाणी देत नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.